गावाकडे गेलं की शेतातला ताजा ताजा भाजीपाला आणि आता थंडी चालू आहे म्हणून ह्या पावट्याच्या शेंगा आलेत बघा, उसाकडाला लावलेत आणि मी पण एक फेरफटका मारायसाठी शेतात आलेली. गावी गेलो की शेतात येतोच आणि ह्या पावट्याच्या शेंगा म्हटलं ताज्या ताज्या घेऊन जाऊया आणि त्याची आमटी बनवायची. गावरान पद्धतीने मैत्रिणींना आमटी बनवते बघा, चवीला छान लागते. आणि ह्या शेंगा तोडून घेते, सगळ्या शेंगा तोडल्या, एवढ्या तोडलेत बघा. आणि आता थोड्या सोलून घेते, जेवढ्या आमटीला पाहिजेत ना तेवढ्या सोलून घेते. आणि आमटी बघूनच तोंडाला पाणी सुटेल बघा. चवीलाही भाकरीबरोबर आमटी छान लागते, चपाती असो भात असो. आणि या याला ना आमच्याकडे पावटा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. या शेंगा सोलून घेतलेत आणि ह्या थोडं ज्या बिया त्यातल्या काढून घेतलेत, म्हणजे जे पावटं सोलून घेतलेत ना ते भाजून घेतलेत बघा. इथं भाजलं की आमटीला चव येते आणि त्याचा तो तुरटपणा आहे तो कमी होतो. आणि नेहमी आमटी बनवत असताना सुकी भाजी असो किंवा आमटी असो हे भाजून घ्यायचं. आधीमध्ये तुम्हाला लुडबुड दिसत असेल, माझी जॉईंट फॅमिली आहे, सगळे एकत्र जमलो की अशी लुडबुड तुम्हाला दिसेलच. चार पाच दिवसाची सुट्टी होती, चला म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आणि पातेलं ठेवलं, आता भरपूर असं तेल घातलं कारण पातेलं भरून आमटी करायची होती. एक मोठा चमचा होईल एवढं तेल घातलं. भरपूर असं लसूण थोडासा मोठाच ठेचून घेतला आहे बघा, तो तेलामध्ये परतून घेते, हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेते. लसणाच्या फोडणीतली आमटी बनवायची होती त्यामुळे नुसता लसूणच वापरलेला आहे, जिरे मोहरी यामध्ये घातलं नाही. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला की खमंग असं छान भाजून घेतला की चव छान लागते. लसूण हलकासा ब्राऊन झाला की अगोदरच भाजून घेतलेलं जे पावटं आहेत ते पुन्हा तेलामध्ये परतून घेते बघा. शेतातनं आणलेल्या ताज्या ताज्या पावट्याची रस्सा भाजी चवीला छान लागते मैत्रिणींनो. हा अनुभव फक्त गावाकडेच घेता येतो. भाजून घेतलेला पावटा पुन्हा तेलामध्ये छान असा परतून घेते. या पावट्याचा सुगंधच घरभर इतका दरवळतो ना की आमटी चवीला होतेच बघा. कशीही तुम्ही जर बनवली ना त्याला जास्तीचे मसाले मैत्रिणींनो घालायची गरजच नसते. लसूण घालायचा, तिखट मीठ घालायचं, थोडं शेंगदाण्याचं कूट घालायचं, मंद आचेवरती शिजू द्यायचं, चवीला छान लागते बघा. छान असं परतून घेतलं, थोडासा कांदा लसूण मसाला घालते. नेहमीप्रमाणे गावाकडे बनवलेला हा कांदा लसूण मसाला. झणझणीत आमटी बनवायची होती त्यामुळे तीन ते चार चमचे घातले बघा. गरजेनुसार पाणी घालते. परतून घेतले आता भात झालं. दोन ते तीन मिनटं परतून घेत होते. आता यामध्ये पाणी ॲड करते. चवीनुसार मीठ घातलं.
भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं. उकळी आल्यानंतर साधारणतः पाच ते सात मिनिटांना मंद आचेवरती शिजू द्यायचं. पावटं छान असं शिजलं की गॅस बंद करायचा. भाकरी असो, चपाती असो, भाताबरोबर खाण्यासाठी आमटी तयार झाली.